आणि बाकी काय नाही, बघू शकतात तुम्ही.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही आता सेलिंगवरती निघालोत, पण I think मी झोपेत होतो तेव्हा मला अँकर ड्रॉपचा आवाज आलेला, कारण ऑलरेडी मी झोपलाच नाही आहे. 8 वाजेपासून झोपायचा प्रयत्न करत होता, झोपच ना लागली. फक्त इकडचं तिकडचं इकडचं तिकडचं होत होतं, झोपच ना लागली. तर I think मला वाटतं की बंकरिंग चालू आहे. तर आता काय नाही, वॉचचा टाईमसुद्धा झाला आहे, तर जातोय वॉचवरती. बंकरिंग चालू आहे, जर जमलं तर व्हिडिओ शूट करेल, कारण व्हिडिओ कोण शूट करून देत नाही मला बंकरिंगची, पण मी गपचूप शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे आज, कारण काय माहिती ना परत कधी बंकरिंग होईल ना होईल, तर आज ट्राय करू आपण. चला तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. गपचूप शूट करतोय बंकरिंगची व्हिडिओ.
Good afternoon मित्रांनो. काही ना, सध्या वॉचवरती आता वॉच वगैरे संपलाय, आता चाललो आहे. वॉचला काय शूट केलं नाही कारण चीफ इंजिनियर बाजूला बसलेला होता म्हणून. तर काय ना, आता 4 वाजले आहेत, अजूनपर्यंत नेटवर्कसुद्धा येत नाही आहे. नेटवर्क कधी येईल काय माहिती नाही, कारण हा वाला कॅप्टन आहे तो जवळून नाही घेत आहे, बाहेर बाहेरूनच घेत आहे शिप. मला नेटवर्कसुद्धा येत नाही आहे. बघू आता कधीपर्यंत नेटवर्क येते ते, कधी आणि कधी नाही ते. आता जातोय पटापट, फ्रेश वगैरे होतोय आणि मग वेट करतो नेटवर्क येण्याचा. तर तुम्ही कंटिन्यू राहा. सध्या तरी आम्ही सेलिंगवरती आहोत आणि आमच्या बाजूने शिप चालला आहे, LPG tanker आहे म्हणजे. आणि हा चला काय नाही मित्रांनो, पूर्ण क्लायमेट शांत आहे एकदम, काय हवा नाही काय नाही, ओपन सी मध्ये आहेत तरी भारी वाटते, म्हणजे एकदम शांत, कसला साऊंडिंग नाही काय नाही, फक्त इंजिनचा साऊंड येतो, दुसरं काहीच नाही. आणि बाकी काय नाही, बघू शकतात तुम्ही. चला तर मित्रांनो, आलो जेवलोय वगैरे, अजूनपर्यंत सेलिंगवरती आहोत. 1-2 तासानंतर पोचतील आम्ही, नंतर अँकर ड्रॉप करतील का बर्थिंगला जातील काय माहिती नाही आहे. तर मी ब्लॉग इथेच एंड करतोय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.